नमस्कार मंडळी, तर आज सकाळीच व्लॉगला सुरुवात करत आहे. आता रिहांशला शाळेत सोडून आले आहे मी आणि म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर जशी मी त्याला सोडून आले तसं एक पार्सल मला रिसीव्ह झालं आहे, दाखवते मी तुम्हाला. तर हे आहे ते पार्सल. तर मी त्याच्यासाठी थोडे म्हणजे घरात घाल घरात यूज करण्यासाठी असे बनियान ऑर्डर केले होते, तर ते आलेले आहेत. तर ॲक्च्युली मी आता हे ओपन करणार होते, पण माझ्या लक्षात आलं अचानक की जर मी ओपन केले तर तो खूप चिडणार माझ्यावरती, म्हणून आता तो जेव्हा येईल ना तेव्हाच आपण हे ओपन करूयात आणि मी दाखवेन तुम्हाला त्याला घालूनही की हे कशा प्रकारे आलेत वगैरे. तर चला आपण तो एक वाजता येणार, आता आता पावणे बारा झालेले आहेत, त्याला एक वाजता मी घ्यायला जाईन. त्यानंतर मग तुम्हाला दाख ह्या हे बनियान कसे आलेले आहेत त्याचा रिव्ह्यू देईन. आणि मंडळी, मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची होती. ॲक्च्युली सध्या मी घरी असते, तर घरी बसून काय वेगळं करावं असं विचार करत होते, म्हणून मी माझं यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि असंच आपली डेली लाईफ जी काय चालू आहे ते म्हटलं आपण यूट्यूबवरती शेअर करत जाऊ. तर अगदी फार डिटेलमध्ये मी माझी फॅमिली नाही दाखवणार, पण जितकं माझे फ फूड रिलेटेड जे काही व्हिडिओज असतील, ज्या रेसिपीज असतील किंवा रिहांशी रिहांशला थोडंसं कुठे बाहेर आम्ही घेऊन वगैरे गेलो तर त्याच्याबद्दल थोडंसं दाखवेन, असं तुम्हाला मी यूट्यूबवरती शेअर करत जाईन. आणि माझी ही सुरुवात आहे, तर थोडंसं मला बोलायला वगैरे एकदम व्यवस्थित जमत नाही, तर प्लीज तुम्ही सांभाळून घ्या. इथे मी आता कुकरला पालक शिजायला लावलेली आहे, कारण पालकची एक जुडी होती माझ्याकडे आणि थोडासा पनीरही आहे घरात, तर विचार करते की पालक पनीर बनवते. रियांशला पण पनीरची भाजी खूप आवडते, त्यामुळे पालक शिजवून घेतला आहे मी. ह्याच्यामध्ये एक जुडी पालक आणि थोडासा अर्धा टोमॅटो आणि अर्धा कांदा आणि दोन मिरच्या असं टाकून मी हे सगळं शिजवून घेतलं आहे. पहिले एक कांदा घेते आहे मी इथे, घ्यायचा आणि थोडासा टोमॅटो घेते अर्धा, तो पण एकदम बारीक चिरून घेते. ऑलरेडी मी यामध्ये अर्धा टोमॅटो टाकलेला आहे आणि अर्धा कांदाही टाकला आहे. मी लसूण सोलून घेते.
लसुणी पालक आहे त्यामुळे लसूण थोडा जास्त लागणार इथे मला. हा आणखी थोडा लसूण मी सोलून ठेवला आहे, कारण मी नंतर वरून सुद्धा त्याला थोडासा तडका देणार आहे लसणाचा, तूप आणि त्यामध्ये लसूण टाकून, त्याने खूप छान फ्लेवर येतो. आता आपलं कुकर झाला आहे, मी पालक काढून घेते. बघू शकता पालक शिजला आहे छान. आता हे सगळं आहे ना मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे, तर पटकन मी ग्राइंड करून घेते आणि पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. छान असा हिरवा कलर आलेला आहे, दिसतोय की नाही I don't know, छान कलर आलाय. आता इथे मी पहिले पनीरचे तुकडे करून घेते. खूप जास्त नव्हतं पनीर, थोडंच होतं आणि पालकही थोडाच होता, म्हटलं करून टाकू आज, आम्ही दोघंच आहोत. एक छोटासा क्यूब मी ठेवला आहे, त्याच्यावरती नंतर असं किसून टाकणार मी तो भाजीमध्ये. तर हा कट केला होता तो लसूण, लसूण थोडासा गोल्डन झाला की आपण कांदा ॲड करूया आणि टोमॅटो पण.
कांदा आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकते मी. यामध्ये ॲड करते हळद, एक चमचा लाल तिखट आणि हे धने जिरे पावडर आहे एक चमचा. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर मग आपण ही बनवली होती प्युरी, बघू शकता किती छान हिरवा कलर आला आहे. ही ॲड करून घेऊ आपण ह्याच्यात. थोडंसं पाणी मिक्स केलं मी, तेच पाणी मिक्स केलं ज्याच्यात आपण पालक शिजवून घेतली होती. बघू शकता कन्सिस्टन्सी अशा प्रकारेच असली पाहिजे. यामध्ये मी थोडी कसुरी मेथी ॲड करणार आहे, ती छान बारीक करून घ्यायची आहे. इथे मी ही सुहानाची कसुरी मेथी यूज केली आहे. छान मिक्स करून घेते. वरून थोडंसं तूप घालते. तूप अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला, मला आवडतं म्हणून मी घालते. आणि थोडंसं पनीर किसून घेते वरून.
छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याला आता उकळी यायला लागली आहे, तर आपण ह्याच्यामध्ये आता हे पनीर सोडूया. छान पनीर मिक्स करून घेते. ओके, झाली आपली पालक पनीरची भाजी. आता फक्त आपल्याला लसुणी पालक बनवायचं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला फक्त लसणाची एक फोडणी द्यायची आहे. त्याच्यावरती लसणाची फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथे फोडणीचे माझ्याकडे आहे भांडं, तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं तूप ॲड करून घेते. I hope तुम्हाला दिसत असेल. तुपाची फोडणी याकरता देते, तेलाचीही देऊ शकतात, पण तुपाने ना खूप छान एक फ्लेवर येतो भाजीला. रियांशला आवडतं तूप, त्यामुळे मी देते, तेवढंच हेल्दी राहतं. त्यामध्ये हा लसूण टाकायचा आहे. लसूण छान इथे हे झालं आहे बघा, गोल्डन ब्राऊन मस्त. आता आपण हा भाजीवर टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान दिसते भाजी. तर ही आपली लसुणी पालक रेडी झाली आहे. खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम सोपी पद्धत आहे आणि खरं सांगते तुम्हाला फक्त दहा मिनिटात होऊन जाते आणि लागतेही खूप सुंदर. पराठ्यासोबत खा, राईससोबत खा, चपातीसोबत खा किंवा नान, रुमाली रोटी कशासोबतही खा, खूप छान लागते ही भाजी.
तुम्ही पाहिलं मी आता कशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने लसुणी पालक बनवला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागते ही भाजी आणि मुलांना विशेष करून आवडते. पालक असा पोरं खात नाहीत, त्यांना अशा प्रकारे काहीतरी छान छान आयटम करून घातले तर ते खातात. तर नक्की ट्राय करा. तर मंडळी बघा, इथं मी एका डिशमध्ये भाजी थोडी काढून दाखवते तुम्हाला कशी झाली आहे. कलर पण बघा किती सुंदर आला आहे आणि टेक्स्चर पण खूप सुंदर आला आहे. अशा प्रकारे ही भाजी होते. तर आता माझी भाजी तर बनवून झाली आहे. आता एक वाजता जेव्हा रिहांश येईल तेव्हा मग मी छान गरम गरम चपात्या फुलके बनवेन. त्याला फुलके आवडतात तर छान फुलके बनवेन त्याला आणि गरम गरम जेवू घालेन आणि नंतर मग मी पण जेवेन. तर अशी होती आजची ही रेसिपी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर मला कमेंट नक्की करा आणि सांगा आणि नक्की ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडणार.
आता माझं सगळं जेवण वगैरे म्हणजे भाजी वगैरे सगळं बनवून झालं आहे. तर म्हटलं आपण सगळं गॅस वगैरे पुसून घेऊ, ओटा क्लीन करून घेऊ. म्हणजेच पटापट सगळं जर तेव्हाचं तेव्हा केलं ना तर एकदाच अंगावरती कामं पडत नाहीत. जेव्हा तेव्हा सगळं आवरून घेतलं तर इझी पडतं सगळं. तर इथे मी सगळे भांडी वगैरे आता क्लीन करून घेते म्हटलं. आणि मग थोडा टाईम पण होता माझ्याजवळ रियांशला आणण्यासाठी. मग भांडी सगळी क्लीन केली, धुतली वगैरे स्वच्छ आणि मग थोडा वेळ म्हटलं आता आराम करून घेऊयात. थोडा वेळ टी व्ही बघणार आणि मग रियांशला आणायला जाणार.
आता थोड्या वेळ बसते, काहीतरी टी व्हीवरती शो बघते मी. मला तारक मेहता खूप आवडतं बघायला, तर ते बघणार मी थोड्या वेळ आणि मग रिहांशला घ्यायला जायला टाईम होईलच एक वाजता.
बोलिए, आपको क्या बोलना है? सेठ जी, आप मुझे भले ही नौकरी से निकाल दीजिए, दिल का बुरा नहीं है.
तुम्हालाही दाखवते.
अभी तो उसके सामने पूरी जिंदगी पड़ी है, उसकी शादी होने वाली है. अगर
मंडळी हां, रियांश आता स्कूलवरून आला आहे आणि आल्या आल्या त्याने हे पार्सल पाहिलं आणि मम्मा फोडू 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 चाललंय त्याचं.
फोडू
घे फोड.
करू पटकन.
हां, आपण एक ओपन करून बघूयात, घालून
माझ्यासाठी?
येस,
Thank you.
welcome.
कितीला आहे तिन्ही? आणि बनाना ते
हो, छान आहेत ना, मस्त आहे रे, कपडा पण छान आहे.
हे तिन्ही बनाने.
हो,
अच्छा,
बघू. वा, छान दिसतो रे, एकदम परफेक्ट झालाय, परफेक्ट झालाय.
आता म्हटलं चला फुलके बनवायला सुरू करते. रियांशला भूक लागली होती, दीड वाजला होता. त्याचा जेवणाचा टायमिंग दीड दोनपर्यंत आहेच. तर पटापट पटापट फुलके केले आणि मग त्याला जेवायला वगैरे पण वाढलं आणि त्याच्यानंतर मी माझ्यासाठी पण फुलके बनवून घेणार आणि मग मी पण जेवून घेणार आणि त्यानंतर थोडा आराम करणार. तर बघा इथे मी फुलके बनवते. चपातीसोबतही छान लागतात, पण गरम गरम फुलक्यांसोबत ती भाजी खूप जास्त टेस्टी लागते, त्यामुळे मी फुलके बनवले आणि त्याला आवडतात फुलके खूप. दोन फुलके खात होतो दुपारी, तर त्याला आता हे बनवून देते छान तूप लावून असं, आणि मग तो खायला बसणार. दाखवते तुम्हाला तसं मी.
मंडळी तुम्ही इथे बघा, मी रियांशची प्लेट रेडी केली आहे. पालक पनीर, लसुणी पालक पनीर आणि इथे फुलके बनवले त्याच्यासाठी. दोन खातो तो, छान तूप लावून त्याला देते आहे. रियांश
हाँ ठीक है ठीक है, मैं आ जाऊंगा टाइम पर. हमारी सोसाइटी में दया भाभी है.
कशी आहे? ए
छान आहे.
मंडळी, दुपारी तुम्हाला रेसिपी वगैरे दाखवली. भाजी खूप छान झाली होती, रियांशला पण आवडली, तोही आवडीने जेवला. आणि त्यानंतर आम्ही दोघांनी पण जेवण वगैरे संपूर्ण आराम केला आणि ना व्हिडिओ एंड करायचा राहून गेला, म्हणून मग मी आता व्हिडिओ एंड करत आहे. तर चला मंडळी, तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली होती. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.